हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, ऑनलाईन गेमिंग वरवरून जरी मनोरंजक वाटत असले तरी त्याचे गंभीर दुष्परिणाम आहेत. या दुष्परिणामांचा मोठा फटका मानसिक आरोग्याला आणि शारीरिक आरोग्याला बसतो, ज्यामुळे या खेळाचे व्यसन जडते आणि याशिवाय आर्थिक झळ बसते ती वेगळीच. या सर्व गोष्टी तरुणाईला मानसिक निराशेच्या गर्तेत अडकवण्यास कारणीभूत ठरतात आणि परिस्थिती हाताबाहेर गेली की तरुणाई आत्महत्येचा मार्ग पत्करते. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन गेमचा मानसिकतेवर काय परिणाम होतो आणि त्यावर आपल्याला कोणते उपाय करता येतील याबद्दल माहिती घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम मी तुम्हाला भारतात घडलेली काही प्रकरणं सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तरुणाई कशा प्रकारे ऑनलाईन गेमिंगमध्ये फसत आहे ते समजेल. पहिलं प्रकरण आहे कलबर्गी, कर्नाटक येथील. येथील सोमनाथ चिद्री या बी एस सी नर्सिंगच्या बावीस वर्षीय तरुणाने कर्ज न फेडल्याने पाच डिसेंबरला आत्महत्या केली. हा विद्यार्थी ऑनलाईन गेमिंगमुळे अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडला होता. या तरुणाने ऑनलाईन गेमिंगसाठी चार ते दहा टक्के दराने ऐंशी लाखाचे कर्ज घेतले होते. दुसरं प्रकरण आहे उत्तराखंडातील रुद्रपूर येथील. एका बारावीच्या विद्यार्थ्याने ऑनलाईन गेमिंगमुळे कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. त्याच्या घरच्यांनी नकार देऊनही या अठरा वर्षाच्या विद्यार्थ्याने आपले ऑनलाईन गेमिंगचे व्यसन सोडले नाही. तो मित्रांकडून पैसे उधार घेऊन खेळत राहिला. मात्र कर्जाचा बोजा पडल्याने तो बराच काळ तणावाखाली होता. तिसरं प्रकरण आहे झारखंडमधील जमशेदपूर येथील. कदमा पोलीस स्टेशनच्या परिसरातील एका एकोणीस वर्षाच्या बी बी एच्या विद्यार्थ्याने ऑनलाईन गेमिंगच्या तणावामुळे टोल पुलावरून उडी मारून आत्महत्या केली. या तीन घटनांमध्ये अठरा ते बावीस वर्ष वयोगटातील तरुणांनी ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनामुळे आणि कर्जाच्या दबावामुळे आपला जीव गमावला. ज्या वयात तरुणांचे आपले भविष्य घडवण्याचे स्वप्न असते, त्या वयात त्यांना व्यसन नैराश्याकडे ढकलत आहे. आजच्या काळात ऑनलाईन गेमिंगचे हे व्यसन दारूपेक्षाही घातक ठरत आहे. यामध्ये लोकांचे लाखो करोडो रुपयांचे नुकसान होते आणि कर्ज फेडता न आल्यामुळे ते आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. आता आपण समजून घेऊया ऑनलाईन गेमिंगमुळे मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो. हे ऑनलाईन गेमिंगचे व्यसन तरुणाईच्या मानसिक आरोग्यासाठी आणि जीवनासाठी कसे धोकादायक बनत आहे आणि तरुण या सापळ्यात कसे अडकतात आणि यातून कसे मुक्त व्हावे हे समजून घेऊया. आता समजून घेऊया ऑनलाईन गेमिंगचे व्यसन म्हणजे नक्की काय.
गेमिंग डिसऑर्डर हा एक मानसिक आजार आहे, ज्याला डब्ल्यू एच ने सुद्धा मान्यता दिली आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला गेम खेळण्याचे व्यसन लागते आणि त्याला ते सोडवता येत नाही, तेव्हा तो त्याच्यातच गुरफटत जातो. या व्यक्तीच्या व्यसनामुळे व्यक्तीच्या कामाचे आयुष्य, झोप, आहार आणि इतर जीवनशैलीवर परिणाम होऊ लागतो. जेव्हा गेमिंगच्या सवयीमुळे एखाद्या व्यक्तीचे दैनंदिन काम, नातेसंबंध, अभ्यास आणि इतर कामांवर परिणाम होऊ लागतो, तेव्हा ती व्यक्ती गेमिंग डिसऑर्डरची शिकार झाल्याचे लक्षण आहे. या स्थितीकडे दुर्लक्ष करणे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. या व्यसनामुळे मानसिक ताणतणाव आणि वेळेचा अपव्यय आणि कर्ज यांसारख्या समस्या निर्माण होतात, ज्यामुळे व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक त्रास होऊ लागतो. आता आपण जाणून घेऊया मुलांना ऑनलाईन गेमिंगचे व्यसन लागले आहे हे आपण कशा प्रकारे समजून घ्यावे. पहिला आहे गेम खेळण्याची तीव्र इच्छा आणि पुन्हा पुन्हा खेळण्याची सवय. दुसरा आहे दिवसभर मोबाईलकडे टक लावून पाहणे. तिसरा आहे अभ्यास, काम किंवा कुटुंबाकडे दुर्लक्ष करणे. चौथा आहे वेळेची मर्यादा ठरवून देखील दीर्घकाळ गेम खेळणे. पाचवा आहे गेम खेळण्यापासून रोखल्यास तणाव, राग आणि चिडचिड. सहावा आहे शारीरिक हालचाली आणि झोपेचा अभाव. सातवा आहे ऑनलाईन गेमिंगसाठी सतत पैशाची मागणी करणे. आठवा आहे गेमचे व्यसन मानसिक आरोग्य बिघडवत आहे. आता जाणून घेऊया मनसोपचार तज्ज्ञ काय सांगतात. तज्ज्ञांच्या मते गेमच्या व्यसनाचा मानसिक आरोग्यावर हळूहळू परिणाम होत आहे. मुलांच्या आरोग्यावर याचा खोलवर परिणाम होत आहे. खेळ खेळताना मुलांचे मन इतर कशातही गुंतत नाही. तो एकटे राहणे पसंत करू लागतो आणि वास्तविक जीवनाशी डिस्कनेक्ट होतो, ज्यामुळे त्याचे मानसिक आरोग्य बिघडू लागते. खेळाच्या दुनियेत मग्न असलेली मुले बाहेरच्या जगाला सुद्धा खेळाचा एक भाग मानू लागतात. त्यांच्या वागण्यात बदल होतो आणि ते लोकांना भेटणे आणि बाहेर जाणे कमी करतात. मूल वास्तविक जीवनात खेळांच्या आदेशांचे पालन करू लागते, ज्यामुळे त्याची विचार करण्याची शक्ती कमी होते. गंभीर प्रकरणांमध्ये ते आत्महत्या प्रवृत्ती किंवा इतरांना हानी पोचू शकतात. आता समजून घेऊया या ऑनलाईन गेमिंग पासून मुलांचे संरक्षण कसे करावे. पहिला आहे मुलांना मोबाईल आणि लॅपटॉप पासून दूर ठेवा. मुलांना तंत्रज्ञानापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते गेमिंगच्या आणि इंटरनेटच्या नकारात्मक परिणामांपासून दूर राहतील. दुसरं आहे लहान मुलांना मोबाईल देऊ नका. मुलांना फक्त आवश्यक कामासाठीच मोबाईल द्या, जेणेकरून ते गेम आणि सोशल मीडियामध्ये जास्त वेळ घालवू शकणार नाहीत. तिसरं आहे मॉनिटर. जर मुलांकडे मोबाईल किंवा लॅपटॉप असेल तर त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा. ते गेमिंग किंवा इतर क्रियाकलापांमध्ये गुंतत नाहीत याची खात्री करून घ्या. चौथा आहे जास्त वेळ घालवण्याकडे लक्ष द्या.
जर तुमचं मूल कोणत्याही साईटवर जास्त वेळ घालवत असेल तर त्याबद्दल सतर्क राहा. पाचवा आहे मुलांसोबत खेळा. मुलांसोबत जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळा, ज्यामुळे ते मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहतील. शेवटचं आहे अनावश्यक ॲपपासून संरक्षण करा. मुलांच्या फोनवर अनावश्यक ॲप डाउनलोड होऊ देऊ नका. रात्री त्यांना मोबाईल फोन देऊ नका. अशा प्रकारे तुम्ही मुलांना ऑनलाईन गेमच्या व्यसनापासून वाचवू शकता. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.